मंडळी, मी आहे स्वागत करते माझ्या पुन्हा एकदा. नमस्कार मंडळी, तर मी आहे वैष्णवी आणि मी तुमचं स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत माझं संध्याकाळचं स्वयंपाकाचं जे रुटीन आहे ते शेअर करणार आहे. तर मी कसा कसा स्वयंपाक करते, काय काय बनवते ते सगळं शेअर करणार आहे. आणि अजूनही तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओवर कमेंट करायला बिलकुल विसरू नका. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Stay tune. भात करून घेतलाय आणि आता इथे मी आता वरण फोडणी टाकणार आहे, त्याची तयारी केली मी इथे. तर माझं हे रोजचं रुटीन आहे. मी रोज आधी भात वरण लावून घेते आणि वरणाला फोडणी दिल्यावरच मग नंतर मी भाजीची तयारी करते. आणि वरण मी अगदी साधं सिंपल पद्धतीने बनवणार आहे. फक्त जिरे मोहरीची फोडणी आणि त्यात लसूण टाकून आणि थोडीशी कोथिंबीर टाकून वरण बनवणार आहे साधं. आणि ते खूप छान लागतं, चवीलाही खूप छान लागतं आणि सगळेजण खूप आवडीने खातात. आणि आमच्या घरात असंच वरण सगळ्यांना आवडतं, म्हणून मी असंच वरण बनवते. फक्त वरण बनवताना एक काळजी घ्यायची की वरण फोडणी टाकून झाल्यानंतर आणि आपण जेव्हा त्यामध्ये वरण टाकतो तेव्हा ते पूर्ण असं उकळून घ्यायचं. उकळून घेतल्यानंतर मग ते वरण चवीला पण खूप छान लागतं आणि ते हळद आणि मीठ त्याच्यामध्ये शिजल्यामुळे ते अजून जास्त जरा त्याची चव वाढते. आणि आता मी इथे बनवते भोपळ्याची भाजी. आणि भोपळ्याची भाजी सहसा जास्त कोणाला आवडत नाही, पण भोपळा हा गुणकारी आहे म्हणतात, त्यामुळे सगळेजण खातात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी एकदम साधे सिंपल पद्धतीने भाजी बनवणार आहे. इथे मी 3-4 मिरच्या घेतल्या, त्या स्वच्छ धुवून आता मी त्या लसूण आणि मिरची ह्या आपल्या छोट्या उकळीमध्ये ते ठेचून घेणार आहे. आणि एकदम साधी सिंपल अशी कांदा किंवा कुठलीच प्युरी न वापरता मी ही भोपळ्याची भाजी बनवणार आहे. तर तुम्ही बघू शकता की एका कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि ते तेल तापल्यानंतर मग त्याच्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी टाकून जे आपण मगाशी मिरची आणि लसूण जे कुटून घेतलेलं होतं ठेचून ते आता मी याच्यात टाकलेलं आहे. आणि ते थोडंसं फ्राय झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ आणि हळद टाकलेली आहे आणि आपला जो कट केलेला भोपळा आहे तो पण टाकलेला आहे. आणि याला मी आता थोड्या वेळ हलवून घेणार आहे, म्हणजे हे तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर मग आपल्याला पुढची प्रोसेस करता येईल. मग आता हा आपला भोपळा तेलामध्ये बऱ्यापैकी फ्राय झालेला आहे आणि पलीकडे माझं वरण पण मस्त असं उकळलेलं आहे. आणि भोपळा फ्राय झाल्यानंतर मग आता याच्यामध्ये मी नॉर्मल असं पाणी, आता 5 मिनिटांनंतर झाकण उघडल्यानंतर आता आपला भोपळा जो आहे तो थोडा शिजलेला आहे थोड्या प्रमाणामध्ये. आत्ताच मी याच्यामध्ये थोडंसं कूट टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे ताटावरचं जे पाणी होतं ते मी भोपळ्यात टाकलेलं आहे.
आणि अशा प्रकारेच ही भाजी शिजवून घ्यायची. थोडंसं पाणी, थोड्याच पाण्यामध्ये शिजवून घ्यायची. नंतर आपल्याला हवा तेवढा त्याच्यामध्ये, मला जास्त रस्स्याची भाजी करायची नव्हती, त्याच्यामुळे मी थोडंसंच पाणी टाकलेलं आहे. आणि आता एका साईडला मी करत आहे भाकरी. आणि भाकरीमध्ये मी काय प्रो नाही आहे किंवा भाकरी मला जास्त चांगल्या येत जमतही नाहीत, पण मी करण्याचा प्रयत्न करते. मी रोज भाकरी बनवते आणि आमच्या इथे रोज भाकरीच खातात संध्याकाळी, त्याच्यामुळे भाकरी करणं is mandatory. पण भाकरी लग्नाच्या आधी मी कधीच केल्या नव्हत्या, मला कधी येतही नव्हत्या. पण लग्नानंतरच मी हे हळूहळू शिकलेली आहे. आणि कधी भाकरी फुगतात, कधी फुगत नाहीत, कधी चांगल्या होतात, कधी बिघडतात, पण अशाच जरा चांगल्या व्हायला लागल्यात. म्हणजे जवळजवळ बघा, लग्नाला म्हणजे 2 वर्ष होत आली, तर 2 वर्ष लागले मला एवढी चांगली भाकरी येण्यासाठी. याच्या आधी बिलकुल चांगली भाकरी येत नव्हती, अशी उलटत पण नव्हती आणि अशी फुगत पण नव्हती. पण आता मी बऱ्यापैकी चांगल्या भाकरी बनवते की सगळेजण खाऊ शकतात, ॲटलिस्ट एवढ्या तरी चांगल्या मी भाकरी बनवते. आणि अशा प्रकारे आता माझ्या भाकरी पण होत आल्या ते. माझी आजी नेहमीच म्हणते की भाकरी ही काकणासारखी व्हायला पाहिजे, मनगटासारखी नाही. काकणासारखी म्हणजे बांगडीसारखी छान अशी नाजूक भाकरी व्हायला पाहिजे. आणि मी तसं करण्याचा प्रयत्न करते की माझी भाकरी माझ्या आजीच्याप्रमाणे काकणासारखी व्हायला पाहिजे, मनगटासारखी जाड नाही. पण कधी कधी जाड होतात, कधी कधी पातळ होतात. पण मी माझा 100% प्रयत्न करते आणि मी तो करत राहील जोपर्यंत माझी एकदम छान भाकरी होत नाही तोपर्यंत. आणि कमेंट करून नक्की सांगा की माझी भाकरी छान झाली आहे का नाही, तुम्हाला आवडली का नाही. माझ्या भाकरीला रेट करा 1 to 10, की 1 ते 10मध्ये माझी भाकरी कितव्या नंबरला तुम्हाला वाटते की मी किती म्हणजे त्याला किती मार्क्स पडले पाहिजेत त्या भाकरीला असं तुम्हाला वाटतं. तर अशा प्रकारे माझ्या भाकरी पण झालेल्या आहेत आणि आफ्टर स्वयंपाक माझ्या ओट्याची ही अवस्था असते. तुमच्या पण ओट्याची अशीच अवस्था असते, कमेंट करून नक्की सांगा. आणि आत्ता माझी सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि स्वयंपाकाची भांडी मी पूर्ण घासून घेत आहे. आणि स्वयंपाकाची भांडी घासल्यानंतर खरंच खूप जास्त मनाला असं आनंद भेटतो आणि खूप भारी वाटतं. स्वच्छ असा आपला किचन ओटा आणि स्वयंपाकाची भांडी सगळी जाळीमध्ये धुवून खरंच खूप हे सुख आहे आणि ते फक्त एका स्त्रीलाच समजू शकतं, ते कोणालाच नाही समजू शकत. आणि त्यामुळे कसं होतं की कामाचा ताण पण नंतर थोडा कमी होतो आणि बरं वाटतं जरा. आणि असं हे माझं रोजचं रुटीन आहे की मी स्वयंपाक झाल्यानंतर जी भांडी असतात ती मी धुवून घेते, म्हणजे नंतर पुन्हा जास्त भांडी नाहीत पडत. आणि मग भांडी धुतल्यानंतर मग ओटा स्वच्छ, गॅस आणि ओटा मस्त स्वच्छ धुवून पुसून सगळं घेते. आणि त्यानंतर मग आम्ही सगळेजण आलो की एकत्र, म्हणजे मिस्टर ऑफिसवरनं आले की मग नंतर आम्ही जेवायला बसतो. जेवण झाल्यानंतर मग आमचं जे काय थोड्याफार गप्पा वगैरे होतात आणि मग नंतर आम्ही झोपतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.